मारुतराव जेधे केशवराव मारुतीराव जेधे हे महाराष्ट्रातील एक महत्त्वाचे स्वातंत्र्यसैनिक, राजकारणी आणि बहुजन समाजोद्धार चळवळीचे प्रमुख नेते होते. त्यांच्याबद्दलची संपूर्ण माहिती खालीलप्रमाणे. जन्म एकवीस एप्रिल अठराशे शहाण्णव, पुणे. मृत्यू बारा नोव्हेंबर एकोणीसशे एकोणसाठ, पुणे. टोपण नाव तात्यासाहेब. कुटुंब आणि पार्श्वभूमी. ते पुण्यातील एक सधन मराठा देशमुख वंशाचे कुटुंबातील होते. त्यांच्या कुटुंबाचा कल सत्यशोधक समाजाकडे होता आणि विसाव्या शतकाच्या सुरुवातीस ते सामाजिक कार्यात सक्रिय होते. जेधे मॅन्शन हे पुण्यात सामाजिक राजकीय घडामोडींचे केंद्र बनले होते. सामाजिक आणि राजकीय कार्य. ब्राह्मणेतर चळवळ. त्यांनी ब्राह्मणेतर चळवळीचे नेतृत्व केले. ब्राह्मण वर्चस्वाला आव्हान देणे हे त्यांचे सुरुवातीचे मुख्य उद्दिष्ट होते. त्यांनी तरुण मराठा पक्ष स्थापन केला आणि त्याच्या प्रचारासाठी शिवस्मारक हे साप्ताहिक सुरू केले. एकोणीसशे तेवीस. सत्यशोधक समाज. ते सत्यशोधक समाजाच्या विचारधारेचे कट्टर पाठीराखे होते आणि त्यांनी मजूर व कैवारी यांसारख्या वृत्तपत्रांमधून समाज प्रबोधन केले. काँग्रेसमध्ये प्रवेश. एकोणीसशे वीसच्या दशकात त्यांनी ब्राह्मणेतर पक्षाचे काँग्रेसमध्ये विलिनीकरण करून राष्ट्रीय चळवळीच्या मुख्य प्रवाहात सहभाग घेतला. एकोणीसशे अडतीस आणि एकोणीसशे सेहेचाळीसमध्ये ते महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष होते. महाराष्ट्रातील खेड्यापाड्यांपर्यंत काँग्रेसचा प्रचार आणि प्रसार करण्याचे श्रेय त्यांना दिले जाते. स्वातंत्र्यलढा. त्यांनी बारडोली सत्याग्रहाला समर्थन दिले आणि ते भारतीय स्वातंत्र्यलढ्यात सक्रिय होते, ज्यामुळे त्यांना तुरुंगवासही झाला. सामाजिक समतेची चळवळ. त्यांनी अस्पृश्यता निवारण आणि सामाजिक समतेसाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आयोजित केलेल्या महाड व पर्वती सत्याग्रहात सक्रिय सहभाग घेतला. ते दलितांचे उद्धारक म्हणूनही ओळखले जात. शेतकरी कामगार पक्ष शेकाप. स्वातंत्र्यानंतर एकोणीसशे अठ्ठेचाळीसमध्ये त्यांनी काँग्रेस सोडून शेतकरी कामगार पक्षाच्या पेझंट्स अँड वर्कर्स पार्टी संस्थापक सदस्यांपैकी एक म्हणून कार्य केले. संयुक्त महाराष्ट्र चळवळ. ते संयुक्त महाराष्ट्र चळवळीतील एक प्रमुख नेते होते आणि संयुक्त महाराष्ट्राच्या मागणीचा त्यांनी हिरिरीने पुरस्कार केला. इतर. ते पुणे महानगरपालिकेचे सदस्य होते. पुण्यातील प्रसिद्ध स्वारगेट चौक त्यांच्या नावावर आहे. त्यांनी मुंबई सत्याग्रहावर एक पोवाडा रचला होता, जो त्या काळात खूप गाजला. महाराष्ट्राच्या पहिल्या तमाशा परिषदेचे ते अध्यक्ष होते एकोणीसशे अठ्ठेचाळीस.